नमस्कार, सातारा सेवन स्टार न्यूज चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. कोरेगाव शहरातील वडार समाजाचा सर्वांगीण विकास साधणार आमदार शशिकांत शिंदे. वडार वस्तीला भेट देऊन समाज बांधवांशी साधला संवाद. कोरेगाव शहरातील वडार समाजाने नेहमीच माझ्या पाठीशी ठाम राहण्याचा निर्धार केला होता व केला आहे. नगरपंचायत निवडणुकीपासून विधानसभा निवडणुकीपर्यंत हा समाज कायम बरोबर राहिला आहे. गेल्या वेळेसच्या विधानसभा निवडणुकीत काही चुकले असेल, मात्र यावेळी काही चुकणार नाही आणि माझा विजय हा निश्चित आहे. आमदार म्हणून निवडून आल्यानंतर सर्वप्रथम या समाजाचा सर्वांगीण विकास केला जाईल, त्यांना व्यावसायिकदृष्ट्या सहकार्य केले जाईल, अशी ग्वाही महाविकास आघाडीचे उमेदवार आमदार शशिकांत शिंदे यांनी दिली. कोरेगाव शहरातील जळगाव रस्त्यावर असलेल्या वडार वस्तीला आमदार शशिकांत शिंदे यांनी रविवारी सायंकाळी सहा वाजता भेट दिली. वस्तीतील श्री महालक्ष्मी मंदिरात त्यांनी दर्शन घेतले. त्यानंतर समाज बांधवांशी संवाद साधताना त्यांनी वडार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कायम प्रयत्नशील राहणार असल्याची ग्वाही दिली. यापूर्वी वडार समाज हा अहोरात्र परिश्रम घेऊन रस्ते निर्मिती आणि बांधकाम क्षेत्रामध्ये काम करत होता. मात्र कोरेगाव मतदारसंघात गेल्या पाच वर्षात परिस्थिती बदलली असून कुंपणच शेतखाऊ लागले आहे. त्यामुळे वडार समाजाला कंत्राटदार म्हणून कामे मिळणे बंद झाले आहे. नको ती मंडळी कंत्राट घेत असून वडार समाजाचे पुढे व्यावसायिक प्रश्न उभे केले आहे. यापुढे ही परिस्थिती राहणार नाही. निवडणुकीत विजय मिळवल्यानंतर वडार समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी आणि व्यावसायिक यशस्वीतेसाठी निश्चितपणे प्रयत्न करणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले. प्रारंभी वडार समाजातील ज्येष्ठ कार्यकर्ते दिलीप मामा फडतरे यांनी आमदार शशिकांत शिंदे यांचे स्वागत करून सत्कार केला. यावेळी संतोषभाऊ जाधव, दिनेश सन्नास यांच्यासह परिसरातील राष्ट्रवादी काँग्रेसचे शरदचंद्र पवार पक्षाचे पदाधिकारी, कार्यकर्ते व वडार समाज, नागपंथी, डवरी, गोसावी आणि मुस्लिम समाज बांधव उपस्थित होते.
मध्ये लोकांमध्ये हुकुमशाही करणारी व्यक्ती आपल्याकडे आली आणि त्यामुळे मला वाटतं तुमच्याकडे येण्याचा मला फार संधी मिळाली नाही. तुमच्या मनात इच्छा होती, पण नाईलाज एवढाच होता की तुम्हाला पण काही अडचणी होत्या, मला कल्पना आहे. पण मी प्रामाणिकपणे सांगतो, कोरेगावच्या राजकारणात आल्यानंतर या वस्तीने मला नेहमी अगदी नगरपंचायतीला सुद्धा पूर्णपणाने साथ दिलेली आहे. कुठेही माणसं गेली तरी ह्या वस्तीने शशिकांत शिंदेला कधी साथ सोडलेली नाही. ही वस्तुस्थिती आहे. आणि माझ्याकडून पण थोडंसं काही दुर्लक्षपणा झाला असेल, पण मी एक प्रामाणिकपणाने सांगतो, या देवीला स्मरून सांगतो की माणसाला अनुभवाने शहाणपणा येतं. आता काही मंडळी या व्यवसायामध्ये आहे, व्यवहारामध्ये आहेत. त्या बांधकाम व्यवसाय किंवा रस्त्याच्या व्यवहारामध्ये दुर्दैवाने आता स्वतः मालकच
बंद पडलेत ती पाच वर्ष झालं. बंद पडलेत पाच वर्ष झाले.
मालकच काय बोलतात, शेतच कुंपण खायला लागला आणि स्वतःच कॉन्ट्रॅक्टर झाले. पण मी आज शब्द देतो, मी या वस्तीवर कायम स्वरूपात प्रेम करणारा आहे. मी आज शब्द देतो, वीस तारखेला तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने शंभर टक्के मतदान हे तुतारी वाजवणाऱ्या माणसाला होणार आहे. मी निवडून येणार आहे आणि निवडून आल्यानंतर पहिल्या प्रथम या अगदी देवीला स्मरून मतासाठी मी बोलत नाही. मी इथं आलो तर मनापासून दिनेश मला आनंद झालेला आहे, तरी माणसं माझ्यावर प्रेम करणारे आणि प्रामाणिक माणसं आहेत. मी तुम्हाला शब्द देतो, याच्या पुढे आल्यानंतर पहिलं प्राधान्य माझ्या कामामध्ये विकासाच्या कुठला असेल तर या वस्तीच्या माझ्या तरुणांना असेल, एवढं मी तुम्हाला शब्द अगदी या देवीच्या शपथ घेऊन तुम्हाला सांगतो आणि मनापासून या ठिकाणी सांगतो. आता तुम्हाला वाढवायचं हाच विजय उद्देश मनामोर ठेवून आपण पुढे वाटचाल करूया आणि तुम्हाला येत्या काळामध्ये दिसून येईल की मी दिलेला शब्द खरा ठरवला आहे, हे तुम्हाला शंभर टक्के प्रत्यंतर येईल, एवढाच विश्वास या ठिकाणी देतो. भाऊ, एवढी प्रेम करणारी माझी मंडळी आणि बिचारे स्वतः कॉन्ट्रॅक्टर सगळे आहेत, परंतु काय झालंय हे
नाही, सगळी नाही नाही कॉन म्हणजे मालकच कॉन्ट्रॅक्टर झाला.
आणि त्यांना
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा.
त्यांना मला भेटायचं पण असायचं, पण नाईलाज व्हायचा, ते एवढा दबाव असायचा.
नाही नाही.
पण असो, मी शब्द दिलेला आहे, तुमच्याबरोबर माझं कायम नातं आहे, तसं कायम नातं राहील हा विश्वास व्यक्त करतो आणि रजा घेतो.
आमदार शशिकांत शिंदे साहेबांचा. रामकृष्ण हरी.
येऊ का आता?
युवकांचा रोजगार, युवकांचा व्यवसाय जो गुजरातला पळून गेलाय आणि ते आमचे आमदार पण गुजरातला पळून गेले, तर त्यांना गुजरातलाच पाठवायचं.
कोणी काय सांगू, तुतारी वाजवणारा माणूसच.